बातमी आहे अभिष्ट चिंतन सोहळ्याची. जुन्नर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष तथा सूर्या ग्रुप जुन्नरचे अध्यक्ष दीपेश सिंह परदेशी यांचा आठ फेब्रुवारी रोजीचा वाढदिवस जुन्नरचे आमदार sharaddada sonavane यांच्या प्रमुख उपस्थितीत केक कापून छत्रपती शिवाजी महाराज स्मारक चौक या ठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे, उद्योजक निलेश चव्हाण, माजी नगरसेवक श्यामसिंग खोत, भाजपा जुन्नर शहर अध्यक्ष तथा सूर्या ग्रुपचे उपाध्यक्ष सचिन खत्री, मराठा सेवा संघ जुन्नर तालुका अध्यक्ष गणेश महाबरे, उद्योजक राजू लोणावत, जयसिंग परदेशी, अभय साकला, विलास बोराडे, ऋषिकेश जोगळेकर, दर्शन फुलपगार, नरेंद्र तांबोळी, रोहित परदेशी, गणेश शेटे, सूर्या ग्रुपचे कार्याध्यक्ष प्रदीप होगे, आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक अतुल परदेशी, निवासी संपादक पवन गाडेकर, माजी नगरसेवक अमोल गायकवाड, पत्रकार अरुण मोरे, राजेश डोके, ॲडव्होकेट राजेंद्र गोसावी व सूर्या ग्रुपचे सर्व सदस्य व दीपेश सिंह परदेशी मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी आमदार sharaddada sonavane यांनी दीपेश सिंह परदेशी यांना शुभेच्छा देताना म्हटले की मी जुन्नर शिवनेरीचा आमदार आहे. यावेळेस जुन्नरचा नगराध्यक्ष माझ्या विचारांचा बनेल आणि ती क्षमता दीपेश परदेशी यांच्यामध्ये आहे. मी आजपर्यंत जो निधी जुन्नर शहराला दिला त्यात मोठा पाठपुरावा हा दीपेश परदेशी यांचा होता, असे उद्गार आमदार sharaddada sonavane यांनी काढत शुभेच्छा दिल्या. तर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे व निलेश चव्हाण यांनी दीपेश परदेशी यांना नगराध्यक्ष पदासाठी शुभेच्छा दिल्या. पाहूयात.
तरी आता तीन चार वर्ष झाली असतील.
बदलला हाताला
तीन चार पाच वर्ष झाले असेल. वय त्यांचं फोर्टी फायच्या आत असेल.
म्हणजे शहर शरद ताब्यात द्यायचा शहराचा मानस झालेला आहे असं मानस हा म्हणजे शहर हा मोदी साहेबांच्या हातात देश दिला, शरद सोनवणे साहेबांच्या हातामध्ये, शरददादांच्या हातामध्ये शहर यायला पाहिजे म्हणून नगराध्यक्ष हा सिम्बॉल आहे फक्त.
तो कोणाच्या एक एक वाजू शकतो.
नाही, तसं नाही, म्हणजे शरद सोनवणेच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष होणार हे काळ्या दगडाची सफेद रेष झालेली आहे.
मग दादाचा माणूस पाय. तात्या.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने निर्मित झालेला किल्ले शिरूरच्या परिसरामध्ये आज गोरख मुहूर्तावर एक आपल्या जवळचा सहकारी आणि खरं तर नुकताच ते या शहराच्या राजकीय पटलावर उपनगराध्यक्ष पद म्हणून ज्यांनी भूषवलं ते आमचे सर्वांचे सहकारी मित्र आदरणीय दीपेश भैया परदेशी यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. उद्याच्या एकोणीस फेब्रुवारीला आपल्याला माहिती आहे की जगामध्ये होत असलेली सर्वात मोठा उत्सव म्हणजे शिवजयंती आहे. त्या शिवजयंतीच्या नियोजनाच्या मुळे मी आज जुन्नर शहरामध्ये आलो आणि योगायोगाने दीपेश भैयांचा वाढदिवस आज मला जवळून साजरा करताना हा सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सर्व मंडळी, मित्रपरिवार, दीपेश भैयांचा मित्रपरिवार, विशेषत्वाने जो सूर्या ग्रुप आहे त्या सूर्या ग्रुपचे ते सन्माननीय अध्यक्ष आहेत आणि उपस्थित सर्व माझ्यावर प्रेम करणारे प्रेम करणारे सर्व माझे सहकारी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, दीपेश भैया परदेशी आणि अतुल भैया या दोघांची ओळख माझी तालुक्यामध्ये आलो त्यानंतर तातडीने काही दिवसामध्ये झाली आणि जवळचा संबंध आला. या कुटुंबाने मला अनेक वेळा आपल्या घरापर्यंत न्यायचा प्रयत्न केला. त्यांच्या मातृश्रीचा आशीर्वाद सातत्याने घ्यायचा सुद्धा मला योग आला. ज्येष्ठ नागरिक संघामध्ये त्यांच्या मातृश्री अतिशय तळमळीने काम करतायत. या मुलांना पती देव देवाचं लवकर निधन झाल्यानंतर सुद्धा अतिशय जबाबदारीने आणि अतिशय कर्तृत्वाने त्यांच्या मातोश्रीने त्यांचं पालनपोषण केलं, त्यांना समाजामध्ये आणलं. ही दोन्ही मुलं धाडसी निघाली. काय बोलावं, कसं बोलावं, कुठं बोलावं याचं एक वेगळ्या पद्धतीचा आयाम या मुलांना त्यांच्या आयुष्यामध्ये, गतिमान जीवनामध्ये मिळालेला आहे. अतुल रावांची प्रगती आपण पाहताय की ते आज जुन्नरपासून पुण्यापर्यंत गेलेले आहेत. आता pimpri chinchvad महानगरपालिका ही तशी या पश्चिम महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मतदारसंघ होतोय लोकसंख्येच्या गणतेने. तिथं ते जाऊन ते आपली मीडिया प्रसारण करतायत. उद्याच्या नगरपालिकेचा फार मोठा रणसंग्राम ते कव्हरेज करणार आहे, त्यामुळे त्यांचंही काम मोठं आहे. दुसरी गोष्ट की अतुल आपल्या दीपेश भाईचं काम आपण पाहताय. छत्रपती शिवरायांच्या या पुतळ्यापासून ज्या ज्या वेळेला नगर विकास खातं एकनाथ शिंदे साहेब गेले पंधरा वर्ष पाहतात, त्या नगर विकासमधून जेवढे काही फंडिंग आले माझ्या आमदारकीच्या काळापासून तर आज तक आहेत. म्हणजे लिडरशिप तर मीच करतोय गेले पंधरा वर्ष, कधी पाच वर्षाचा मी आमदार जर नसतो तर शेवटी कामं माझ्या काळामध्येच झाली. पण त्या सगळ्या नेतृत्वामध्ये दीपेश भाईंचं सुद्धा आणि त्यांच्या सहकारांचं मोठं योगदान राहिलेलं आहे. हे चांगल्या पद्धतीचं नियोजन शिवसेनेच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी चांगलं केलं आणि त्याच्यासाठी कुठल्याही काम करत असताना मी कधीही आडेवेडे घेतले नाहीत. काम आम्ही अतिशय जबाबदारीने केलं, काम पुढं गेलं आणि आज शहर अतिशय आपल्याला सुंदर अशा अवस्थेमध्ये जुन्नरचा विकास झाला आपल्याला पाहायला मिळतोय. आज त्याच्या वाढदिवसाला नगराध्यक्ष अशा पद्धतीचा हा एक सिम्बॉल आला. खरं तर नगराध्यक्ष पदाचा हा जो वरचा वरचस्मा आहे तो शरद सोनवणेच्या हातामध्ये राहिलाच पाहिजे, कारण हा शहर जर डेव्हलप करायचा असेल तर नगराध्यक्ष आपल्याच विचाराचा व्हायला पाहिजे. आणि या नगराध्यक्ष पदाच्या जेवढे काही इच्छुक उमेदवार आहे, इच्छुक असणं अतिशय चांगलं असतं. ज्या ज्या लोकांना आता कॅटेगरी काय होते मला माहित नाही, रिझर्वेशन काय होऊ शकतं.
परंतु ज्या लोकांना अनुभव आहे, ज्या लोकांना तळमळ आहे, अशा सगळ्या इच्छुकांनी आपापल्या पद्धतीने प्रयत्न करायला काही अडचण नाही. माझ्या शेजारी आपल्याला माहिती आहे की देवराम शेट्टी शुभेच्छा दिल्यात, आदिवासी वैभवात काम करत दत्ता गव्हाणे पाठीमागे आहे, नंदू इथं आहे. आमच्या दिनेशने लांबलचक शुभेच्छा दिल्या. त्यांनी सगळंच पुढचा मागचा आढावा त्यांनी घेतला आणि वातावरण खेळ खेळीमेळीचं ठेवलं. त्यांनी हे सांगितलं की हवा ही चौफेर असू शकते. त्यामुळे शेवटी आपण सगळी मंडळी एकमेकांना आपुलकीच्या आणि बंधुभावाने आपण एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सामील होतो. मी दीपेश भैयांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांचं हे जे सामाजिक आयुष्य आहे, सामाजिक जीवन आहे, मी दीपक भाईंना अनेक वेळा पाहिलंय. जर ज्या ठिकाणी ब्लँकेट नाही आहे, दादा मी त्या ब्लँकेट देऊ का, चादरी नाही चादर देऊ का, दादा मुलांना मी बिस्किटच्या पुढे देऊ का, म्हणजे सर्वदूर एक अंतर्गत मनामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा अंतर्भाव घेऊन लोकांबद्दलची आपुलकी त्यांच्या मनामध्ये मी अनेक वेळा पाहिलेली आहे. कित्येक वेळा कार्यकर्त्याचा सज्ज असला, नाही दादा असं आहे तुम्ही जावा का, नाही ते बिल मी देणार आहे, म्हणजे कुठेही कोणत्याही परिस्थितीमध्ये एक असा सशस्त्र पहारेदार इथं आहे. हा पहारेदाराचं नाव आहे दीपेश परदेशी. ही सगळी मुलं जी काम करतात ती समाजाच्या हितासाठी काम करतात. दीपेश भाईचा त्याच्यामध्ये वरचा नंबर लागतो. मी दीपेश भाईला त्यांच्या वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. किल्ले शिवनेरी आपला माणूस तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने, महाराष्ट्र विधिमंडळाचा सदस्य आणि महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने ज्या जुन्नर शहरामध्ये मी अस्मितेच्या निमित्ताने उभा आहे, त्या जुन्नर नगर शहराच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने मी आदरणीय आमच्या सहकार्याला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आप जिओ हजारो साल, साल के दिनो पचास हजार, मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. जय.
खर तर जुन्नर शहराचे आवडते खुशी खुशी दीपू भैया यांचा वाढदिवस.
हो, आहे ना, एक बेबी आहे.
खर तर या वाढदिवसाचा केक आदरणीय या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय sharaddada sonavane साहेब, खरंच सगळे मित्र परिवार, सर्व पक्षाचे सगळे खुशी खुशी, कारण दीपू भैया हा नेहमीच खुशी खुशी असतो आणि म्हणून त्याच्या केकवर सुद्धा सुंदर अशी एक म्हण होती, भावी नगराध्यक्ष नशिबात असेल तर होईलच, परंतु निश्चितपणे दादांचा ज्याच्या डोक्यावर हात असेल तो नक्कीच होईल. अशा प्रकारचा हा वाढदिवस या ठिकाणी खरं तर असा खुशी खुशी साजरा होतो. म्हणून मी अधिक तर काय न बोलता दीपू भैयाला सर्व आपल्या मित्र परिवाराच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. जय महाराज, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या जवळ जुन्नर शहराचे उपनगराध्यक्ष दीपेश भैया परदेशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित जुन्नर तालुक्याचे आमदार, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जिल्हा परिषदेचे सदस्य ज्यांना आदिवासी वादळ असं म्हणलं जातं ते देवरामजी लांडे साहेब, सन्माननीय उपस्थित सर्वच जण, एकाचं नाव घेतलं तर दुसऱ्याला वाईट वाटेल म्हणून सर्वांची नावं घेत नाही, नाराज कुणी होऊ नका. परदेशी कुटुंबावर प्रेम करणारा सर्व मित्र परिवार, एक विशेष विशेष नाव घेतो का ज्यांचा सातत्याने आमच्या डोक्यावर हात असतो ते राजू शेठ लोणावत या ठिकाणी उपस्थित आहे. उपस्थित सर्वच मित्र परिवार, खरं तर परदेशी कुटुंबाचा संघर्ष आम्ही स्वतः डोळ्याने पाहिलेला आहे. राम चाले वाटे लक्ष्मण वेची काटे ऐसे बंधू नाही कोठे असे अतुलजी परदेशी आणि दीपेश भैया परदेशी, ज्यांनी माळशेज घाटामध्ये वडापाव विकायला सुरुवात केली, तिथून सुरुवात झाली ते या जुन्नर शहरामध्ये छोटे मोठे व्यवसाय चालू केले. वडिलांचं छत्र लवकरच हरपलं होतं, फार संघर्षातून ही मुलं आईने वाढवली. आज आपला आवाजच्या माध्यमातून दीपेश भैया कार्य करतात, ते न्यूज नेट अतुल भैया कार्य करतात न्यूज नेटवर्कच्या अतुल आपला आवाजच्या माध्यमातून. जुन्नर शहरात त्यांनी आपला आवाजच्या माध्यमातून एक चॅनल चालू केलं. अनेक जण त्यावेळी सुद्धा म्हणत होते का हे जास्त काळ टिकणार नाही, पण शेवट संघर्षातून जी मुलं उभी राहतात ती संघर्षातून उभी राहिली मुलं ही मात्र मागे कधीच मागचा पाय घेर टाकत नाही. ही सातत्याने विरोधकांच्या संघर्षाच्या छाताडावर चाल करून ही पुढेच चालत राहतात. पुण्याच्या दिशेने वाटचाल केली. आपला आवाज आता पुण्यात घवघवीत यश घेतोय. उद्याच्या काळात ते महाराष्ट्रात मोठी वाटचाल करतील. शेवट ही दोन्ही भावंड आहेत, ही एक विचाराने काम करतात. शेवट भावाभावांचा एक विचार हा तितकाच महत्वाचा आहे जो त्यांच्या आईला समाधान देऊन जातो. त्यामुळे आजचा वाढदिवस दीपेश भैयाचा आहे. त्यांचे माझे अनेक वर्षाचे सबंध. आता बोडके नगरमध्ये आम्ही जोडीला राहतो. कधी कधी त्यांना असं वाटतं काय नगरसेवकला येतो काय मधीच बोडके नगरमध्ये, पण माझं काही सांगून होत नाही, मी अचानक येत असतो. कुठे गेलो तरी सिस्टीम माझी सगळी अचानक असती. मात्र तुम्हाला आम्ही त्रास देणार नाही, मैत्री मात्र निभावल्याशिवाय राहणार नाही. उद्याच्या काळात तुम्हाला जिथं जिथं राजकीय सामाजिक क्षेत्रात गरज पडेल, आमचं काय नाही इथं नाही तर तिथं नाही, जुन्नरमध्ये तर आम्ही ग्रामीणला आहेच आहे. त्यामुळे तुम्ही काय त्रास मानसिक त्रास काय घेऊन करून घेऊ नका. भावासारखा अतुलजी जसे तुमच्या पाठी उभे आहेत तसा हा निलेश चव्हाण भावासारखा तुमच्या पाठीशी उभे राहील. आणि उद्याच्या काळात शेवट राजकारण हे तितकंच महत्वाचं आहे, कारण राजकारण करत असताना समाजसेवेचा एक अंग हे राजकारण आहे. म्हणून राजकारणात तुमच्यासारखी माणसं पुढे येणं गरजेचं आहे. जो समाजाला वेळ देऊ शकतो तोच राजकारणात येणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. मग नुसती टक्केवारी खाण्यासाठी यायचं का, नुसते पैसे कमवण्यासाठी यायचं का? पण परदेशी कुटुंब एक असं आहे, राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आजपर्यंत प्रामाणिकपणे त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे उद्याच्या काळात तुमच्यासारख्याची गरज आहे. उद्याच्या काळात आम्ही सगळी मंडळी तुमच्या सोबत राहू आणि निश्चितच तुम्हाला साथ देऊ. इथं केकवर नगराध्यक्ष असं लिहिलंय, शेवट नशिबात असेल ते कोण घेऊ शकत नाही, ज्याच्या नशिबात आहे ते त्याला मिळणारच. उद्याच्या काळात जर तुमच्या नशिबात नगराध्यक्षपद असेल तर कोणी माईचा लाल आला तरी ते हिसकावून घेऊ शकत नाही, एवढं या वाढदिवसाच्या निमित्तानं सांगतो. आपण पाहिलं असेल, आता पवनजी म्हणले कालचं काढू नका, पण आम्ही काय सांगितलं होतं का कुणाचाही बाप आला तरी ही आमदारकी कुणी नेऊ शकत नाही. आमदार शरद दादाचे आम्ही सांगितलं होतं आणि आम्ही जे बोलन तेच होतं, लक्षात घ्या. गेली अनेक वर्षे शरददादांसोबत काम करत असताना आता लोक आम्हाला भाषण करायला फक्त बोलायला का का तुम्ही बोलन ते होतंय बा, काहीतरी चांगलं बोला म्हणजे तसं होईल. पण मी असं म्हणणार नाही लगेच का तुम्ही नगराध्यक्ष होणार. मी हवामानाचा अंदाज घेणार आणि मग त्याच्यावर सगळा निर्णय होणार आणि मग शरददादांकडे फाईल जाणार का अमका माणूस आता इथं योग्य आहे, हा माणूस बसू शकतो. शेवट काही केलं तर शंकरापुढचा नंदी आहे, लक्षात घ्या. हा, आणि शंकराच्या पाया पडायचं असेल तर नंदीच्या कानात पहिलं सांगावं लागतं. देवराम शेठ, तुम्हाला जर खुशी खुशी यायचं असेल तर पहिलं तुम्हाला माझ्या कानात सांगावं लागेल आणि मग पुढं तसं निरोप पोहोचवला जाईल, मग त्याच्यावर निर्णय होईल. त्यामुळं उद्याच्या काळात निश्चितच दीपेश भैया आपली वाटचाल चांगली आहे. सामाजिक क्षेत्र, वैयक्तिक जीवनात सुद्धा आपण सगळ्या गोष्टी जबाबदारीने पार पाडत आहात. उद्याच्या काळात तुमच्याकडून चांगलं सामाजिक कार्य हो, राजकीय क्षेत्रात सुद्धा तुम्हाला घवघवीत यश मिळो. तुमच्याकडून जो मित्र परिवार आजपर्यंत तुम्ही जप जपलाय जमवलाय तो उद्याच्या काळात असाच जपला जावा, याच्यात अजून वाढ व्हावा अशी परमेश्वराकडे प्रार्थना करत असताना तुमच्या आईचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेतच, तुमच्या आईचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. तुम्हाला कोणाची काहीच भीती नाही. उद्याच्या काळात आमच्या सगळ्यांची साथ आणि सोबत तुम्हाला कायम अशीच राहील. वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय sharaddada sonavane या ठिकाणी उपस्थित आहेत. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन satysheeldada shekar, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे साहेब, जिल्हा परिषदेच्या सदस्य आशाताई बुचके, आमचे बंधू कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संतोषदादा चव्हाण, विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश भाऊ कवडे, श्री कुलस्वामी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन शंकर शेठ पिंगळे. याला जिगर लागतं बरं का नेता बाजूला असताना सगळ्यांची नावं घ्यायला, लक्षात घ्या. नाही तर चांगले चांगले नेता बाजूला असले तर सगळ्यांची नावं घेत नाही, पण नेत्याची शिकवणच अशी आहे. राजकारण झालं, निवडणूक झाली, विषय संपला, सर्वांना सोबत घ्यायचं आणि जनतेचा विकास करायचा ही शिकवण नेत्याची आहे. म्हणून सगळ्यांची नावं या ठिकाणी घेतोय. या सर्वांच्या वतीने सावरगाव धालेवाडी जिल्हा परिषद गटाच्या वतीने मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना कोणता गट आहे आपला?
निरगुडे पाडळी.
निरगुडे पाडळी जिल्हा परिषद गटाच्या वतीने जर दुसऱ्या गटात तुम्हाला संधी मिळाली तर हा गट आमच्या जवळच्या माणसाला सोडा, एवढंच देवरामजी लांडे साहेबांना सांगतो. आणि मनापासून चव्हाण परिवाराच्या वतीने दीपेश भैया परदेशी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.